समोरासमोर करून सर्व मिळणार आहे.
प्रेझेंटेशन मस्त छान करून दिलं.
पोट भरतं, मन नाही भरत.
अच्छा, खूप मस्त आहे.
चायनीजचे मसाले नाही, माझे सिक्रेट मसाले.
नाही
छान आहे.
थोडं वेगळं आहे काहीतरी.
हां, म्हणजे कसं शेवटी प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, आवड निवड वेगळी असते, हां,
आवड निवड, टेस्ट वेगळी असते.
जे चांगलं आहे ते लोकांपर्यंत पोचलंच पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील दादर येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील जगप्रसिद्ध असा वडापावचा आस्वाद घ्यायला आलो आहोत. म्हणजे कसं वडापाव असा स्ट्रीट फूड आहे ना की जो आपल्याला प्रत्येक नाक्या नाक्यावरती मिळतो आणि पहिल्याच्या लाईफस्टाईलपासून असं तो चेंजही होत आला आहे. कारण पहिला कसं नॉर्मल वडापाव मिळायचा, आता आपण कुठल्याही दुकानावरती गेल्यावरती वडापावचे एवढे मेनू असतात ना की बाबा कुठला खायचा आणि कुठला नाही खायचा याच्याबद्दलच प्रश्न असतो.
कन्फ्यूज.
आज जो वडापाव खाणार आहे ना त्याच्याबद्दल मी आजपर्यंत ऐकू नाही, बघितलं आहे, पण कधी मी टेस्ट नाही केला आहे, तो म्हणजे उलटा वडापाव. आणि त्यासाठीच आपण इथे आलो दादरमध्ये. इथे कशा प्रकारे असतो, त्याच्या मागचं कसं काय आहे, त्याची किंमत वगैरे आणि महत्त्वाचं म्हणजे टेस्ट वगैरे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती घेणार आहोत. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा संपूर्ण तो MTNLचा रोड आहे. इथे बरोबर आपल्याला 1 मिनिटाच्या अंतरावरती सहकार भंडार दिसते आहे आणि इथून जर आपण शिवाजी पार्कवरनं आलो तर या ठिकाणी 5 मिनिटाच्या अंतरावरती MTNL आणि इथे आल्यावरती या धुरुवाडीच्या इकडे हा चव्हाण कुटुंबियांचा स्टॉल आहे आणि ज्याच्याबद्दल मला अजिबात कल्पना नव्हती आणि हे मला रिकमेंड केलं माझ्या राजू दादांनी.
नमस्कार.
हां
जे चांगलं आहे ते लोकांपर्यंत पोचलंच पाहिजे, यासाठी मी राहुलला आग्रह केला की नक्की येऊन एकदा इथे भेट.
हां, इथे येण्यासाठी. ठीक आहे, बघूया त्याची टेस्ट कशी आहे ती. नमस्कार काकी.
नमस्कार, मिनल मनोज चव्हाण.
हां, नाव का तुमचं? हां, इथे चव्हाण काकी आहेत इथे आपल्यासोबत. मला सांगा, तुमचा हा जो वडापाव या ठिकाणी तो तरी किती वर्षापूर्वी तरी सुरू झालेला या ठिकाणी?
नाही, आत्ताच म्हणजे एक वर्ष होईल आता.
अच्छा, 1 वर्ष झालेलं आहे. आणि या क्षेत्रामध्ये म्हणजे या बिझनेसमध्ये येण्याचं काही स्पेशल असं काही कारण होतं काय?
कारण म्हणजे मला आवडतं असं असं काही वेगवेगळं बनवून असं द्यायला खाण्यासाठी, जेवणाची आवड.
हां हां, म्हणजे जेवणाची आवड असेल. ओके. आणि तुमच्याकडे ते स्पेशल असं काय मिळतं जिकडे लोक तुमच्याकडे जास्त येतात असे?
हां, माझ्याकडे जास्त उलटा वडापाव, चीज समोसा, म्हणजे चायनीजचं, पण चायनीजचे मसाले नाही, माझे सिक्रेट मसाले सगळे त्याच्यात,
हां, अच्छा, म्हणजे ह्याच्यासाठी तुमचे सगळे घरगुतीच मसाले असतात.
घरगुती मसाले.
ओके.
म्हणजे होममेड सिक्रेट आहे त्यांचं.
हां
हां, कसं असतं की कुठलाही पदार्थ म्हटलं ना तर त्या मसाल्याशिवाय त्या गोष्टीला चव नसते.
हां, चव नसते.
आता हे तुम्ही काय बनवता त्या ठिकाणी?
चीज समोसा.
अच्छा, चीज समोसा. मग असे आता हे जे घेण्यासाठी आलेलं, मग तुम्ही तिथल्या तिथे समोरासमोर बनवून देतात.
हो, समोर बनवून देते मी.
वा, मस्त.
मी बनवून आणतच नाही, कुठचीच गोष्ट आणत नाही मी बनवून, इकडे आल्यावरच बनवते.
हां, मस्त. म्हणजे कसं लोकांना त्या ठिकाणी समोरासमोर करून सर्व मिळणार आहे.
हां,
आता इथे समोसाची तयारी ना, आणि इथे चीज वगैरे इथे आपल्याला आपण इथे ऑर्डर दिल्याच्या नंतर समोरासमोर आपल्याला मिळणार.
हो.
आणि याची प्राइस काय याची?
याची एक 20 रुपये,
ओके. हां, अच्छा
एक प्लेटची 40 आणि उलटा वडापाव 35 रुपये चीज, चीजवाला.
अच्छा. हे बघा, आता या ठिकाणी इथे समोसे तयार करणे बनवायला घेतलेले आहेत आणि आमचं उलटा वडापाव तो पण इथे समोरच आमच्या बनणार ना.
हो हो, तुमच्या समोरच.
हां, बरं, त्या निमित्ताने आपल्याला बघायला तरी मिळेल कसं बनतो.
ह्याच्यात सगळं मटर आणि बटाट्याचंच मिश्रण.
हा, मिश्रण बटाटा आहे, गाजर आहे, बीट आहे, आपल्याला जे शरीराला योग्य पौष्टिक आहे तेच आहे.
पौष्टिक. हां, नॉर्मली कसं अशा हां, आणि <laughs> नाही, आणि अशा पदार्थाकडे कसं एक जंक फूड म्हणून बघितलं जाते, तर हे असं चांगलं असल्यामुळे शरीरासाठी पण तेवढं चांगलं आहे.
आणि नॉर्मली मुलं खात नाहीत, त्यांच्यासाठी हे, अशा मुलांसाठी जास्त. हा हा,
मस्त.
मग आपण एक काम करूया, आपण समोसा पण ट्राय करून बघूया.
हा, चालेल.
<laughs> ठीक आहे.
कारण वडापाव आणि भजी हे सगळीकडेच मिळतं.
हां
हे जरा वेगळं काहीतरी.
वेगळा. हा,
हां <laughs>
आणि उलटा वडापाव कसा आपल्या इथे मिळत नाही, तो जास्त करून पनवेल आणि नाशिक साईडलाच.
हां, मी ॲक्च्युली ना, हां, मी आजपर्यंत म्हणजे वडापावची मला आवड आहे, पण मी
ऐकलंय हे.
हा,
कधीच खाल्ला नाही, म्हणजे फक्त बघितलं सोशल
हा, नाही.
त्याच्यामुळे मी तो इथे चालू केला, म्हटलं बघू, पण त्याला मला रिस्पॉन्स चांगला आहे.
मीडियावरती बस. हां हां, नाही कसं टेस्ट असली तर रिस्पॉन्स येणारच लोकांचा. आणि याचं टायमिंग काय असतं मग?
मी 4:45ला चालू करते, रात्री 9:30 पर्यंत.
हां, अच्छा. आणि दररोज चालू असतो की कुठल्या दिवशी आराम एक दिवस?
रोज रोज, फक्त संडे बंद. आराम.
<laughs>
मग हे किती वेळ लागतो बनायला?
10 मिनिट.
10.
तेल तापलेलं असेल तर 10 मिनिट.
आणि मग मला आणि तुम्ही जी सगळी जी घरून जी सगळी प्रिपरेशन करून आणलेलं आहे, मग त्याची सुरुवात तरी कधीपासून होते? मग दिवस सकाळपासून की दुपारी वगैरे?
हो, सकाळपासून, म्हणजे जेवण माझं घरातलं झालं की याला चालू. हाय.
हां, म्हणजे जरी 3-4 तासाचा जरी व्यवसाय असला तरी त्याची सुरुवातही पूर्ण सकाळपासून आहे.
हो, खरी मेहनत बनवायलाच आहे, हे तळणं सोपं आहे.
हां. <laughs> आणि ही ॲक्च्युली समोसाची ऑर्डर आहे ती या ताईंची आहे. नमस्कार ताई, तुम्ही ते पहिल्यापासून येतात का?
नमस्कार. हो.
आणि टेस्ट वगैरे कशी वाटते मग तुम्हाला?
छान आहे.
यांच्याकडनं उलटा वडापाव आवडतो की समोसा?
दोन्ही.
दोन्ही पण.
<laughs> समोसा.
<laughs> तरी बघा, जसजसा वेळ जातो तशी तशी इकडे गर्दी सर्व वाढत चालली. त्या मित्र पण आले. मित्र, नाव काय तुझं?
प्रबोध.
अच्छा, प्रमोद. आणि इथे तू पहिल्यांदा आलास की यापूर्वी आला होता?
रोज येतो न चुकता.
न चुकता.
पोट भरतं, मन नाही भरत.
अच्छा, पण तुला इथे समोसा आवडतो की उलटा वडापाव?
काही जे मनाला येईल ते खातो म्हणजे मी.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, चालेल, thank you.
Yes.
हे आता काय उलटा वडापाव बनतोय ना
हा, उलटा वडापाव.
हे चटण्या आधी लावून घेतली.
चटणी हो,
आतल्या बाजूला?
ह्यात पण चीज टाकता?
चीज. हा, चीजवाला कोणाला पाहिजे किंवा विदाउट चीज, दोन्ही
अच्छा.
हां, म्हणजे जशी समोरच्याची रिक्वायरमेंट आहे तशी.
दोन्ही पण. हा, समोरच्याची असेल तशी, पण चीजवाला जास्त चांगला लागतो.
हां,
याच्यात भाजी कमीच भरणार, बाहेरच्या साईडला भाजी जास्त.
हा. अच्छा, बाहेरच्या साईडला पण भाजी लावायची आहे.
अच्छा,
हा, म्हणूनच त्याला उलटा वडापाव म्हणतात.
अच्छा.
मला एक बास होईल वाटते मग.
<laughs>
हे दादा, तू किती खाल्लेस आतापर्यंत?
एक वडापाव खाल्ला की पोट भरतं भाई, एक वडापाव.
हा
पण तुझ्या मी जेवढं तुला ओळखतो ना तेवढं वाटत नाही मला.
नाही नाही, एक वडापाव बस झाला, बस झाला.
<laughs>
पोट जाम, डायरेक्ट पोट जाम.
हा, एक खाल्ला की संध्याकाळपर्यंत जेवणार नाही कोण.
हा,
हां, अच्छा, अशा प्रकारचा असतो, म्हणजे आतल्या बाजूला पण आणि बाहेरच्या साईडला पण आहे, म्हणजे फुल हेवी झालेला आहे तो.
हा, हो,
हा.
हां,
संध्याकाळी किती वाजेपर्यंत ओपन असतं?
9:30,
9:30.
9:30 वाजेपर्यंत. आणि आणि समजा कोणी कधी असं आलं की समजा,
9:30 10, गिरायक असेल तसं. आणि उपवासाच्या वेळेला माझ्याकडे साबुदाणा वडा हे पण ठेवते.
अच्छा,
कांदा भजी.
कांदा भजी, कांदा भजी रोजच असते, फक्त मच्छीच्या वाराला नाही.
हां हां, समजा कोणी असे असेल की कोणाला समजा ऑर्डर वगैरे द्यायची काही कशा निमित्त वगैरे, तर तुम्ही ती पण घेऊ शकतात ना?
मी फोनवरच ऑर्डर घेतो.
फोनवरच ऑर्डर आहेत माझ्या जास्त.
मी आधीच 15 मिनटं जर लागतात ना, मी आधीच फोनवर ऑर्डर करतो.
हां, अच्छा,
माझ्याकडे गिरायक असे कमी दिसतील पण फोनवर जास्त आहेत, फिक्सवाले.
हां, म्हणजे फिक्सवाले असे.
म्हणजे जर कोणाचंही काही असेल फंक्शन वगैरे तर तुम्ही ते प्रिपरेशन करून त्यांना तसं देऊ शकतात.
हो हो
ओके, मस्त.
येतात ना माझ्याकडे समोशाला जास्त ऑर्डर येतात.
अच्छा,
पण मग तुम्हाला आधीच कधी सांगायला लागेल का?
एक दिवस आधी.
हां, कारण ती प्रिपरेशन नाही कसं ह्याच्या व्यतिरिक्त असणार आहे ना ते.
एक दिवस एक दिवस आधी, कारण त्याच्यामध्ये मटेरियल पण जास्त आहे.
हां.
हां,
काय आहे खायला?
वडापाव, भजीपाव.
हे काय आहे?
हे उलटा वडापाव आहे.
आहे का त्या मला पण?
तरी बघा आता आम्ही इथे घेतलेला आहे उलटा वडापाव आणि इथे माझ्यासोबत इथे अर्णव पण आहे, म्हणजे राजूदाचा मुलगा. घे खायला चालू कर. पहिल्यांदाच खातेस ना?
हां.
हां, अर्णवला तर सवय आहे इकडली.
गरम आहे खूप. हे लेअर वगैरे.
हां, लेअर आपण बघू शकतो इकडे. आपण आतल्या साईडला पण बटाट्याची भाजी आहे, बाहेरच्या साईडला पण आहे, प्लस चटण्या आहेत आणि चीज वगैरे मस्त आहे.
काकीने मस्त एकदम प्रेझेंटेशन मस्त छान करून दिले वरती.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते म्हणाले की घरगुती मसाले आहेत आणि ह्याच्या आतमध्ये पौष्टिक सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे समोसा असू दे ना तर वडा असू दे.
हां.
बघ कसा आहे तो.
गरम आहे.
हां, गरम नाही, टेस्ट महत्त्वाची आहे.
हम्म. छान आहे.
छान आहे. अर्णव, तुला कुठला आवडतो इकडला, समोसा की वडा?
हाच. वडा.
अच्छा, किती खातोस?
एकच.
आणि पप्पा किती खातो?
एकच.
मगाशी खोटं बोलला ना.
नाही, एकच खातो.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, चल घे लवकर. ते मागे माहिती आहे आपण मुंबईतले 5 वडापावची केली होती, त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारचं कधीच केलं नव्हतं, म्हणजे मला बघायलाच मिळालं नाही कुठे ते, ऐकून आपण कधी टेस्ट पण नाही केलं.
हम्म. हां. हो, फर्स्ट टाइम बघितला पण आणि मी खाल्ला पण.
हां, तरी दादा त्यांनी आता आपल्यासमोर, तुम्ही फर्स्ट टाइमच आलात ना?
फर्स्ट टाइम
हो, ऐकलं ऐकलं. आणि यांनी उलटा वडापाव घेतला ना, कशी वाटली टेस्ट?
हो, उलटा वडा छान आहे, सुंदर आहे, टेस्टी आहे, थोडं वेगळं आहे काहीतरी.
हां हां, म्हणजे तुम्ही पुन्हा या ठिकाणी नक्की येऊ शकाल.
हो नक्की.
<laughs> ठीक आहे, चालेल. तुम्ही इथेच राहणार जवळपास?
हो, जवळपास.
अच्छा, ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
तर उलटा वडापाव ट्राय करून झाला, ॲक्च्युली तो मस्त होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तो फर्स्ट टाइम ट्राय केला होता आणि काहीतरी मला डिफरंट वाटला. आता समोस्याबद्दल सांगायचं म्हणजे समोसा आजपर्यंत जंक फूडमध्येच कॅटेगरीमध्ये पडत आलेला, पण इकडल्या समोस्याबद्दल सांगायचं म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या याच्यामध्ये, म्हणजे गाजर म्हणा, बीट म्हणा, मका, वाटाणा, कोबी वगैरे सगळं, त्याच्यामुळे आपण पौष्टिक पण म्हणू शकतो. आणि कसं आहे की बाहेरच्या बर्गर बिर्गरच्या दुनियेमध्ये हे आपण नक्कीच खाऊ शकतो. बघूया याची टेस्ट कशी आहे ती.
म्हणजे चीज आहे.
चीज पण आहे त्यात.
समोसा आहे तो. चायनीज.
अशा प्रकारचा समोसा मी आजपर्यंत कधीच खाल्ला नव्हता. खूप सुंदर आहे. ओके, समोसाची प्राइस काय म्हणालात?
20 रुपये. एक 20 रुपये.
20 रुपये. अच्छा, प्लेट 40 रुपये.
हां, 40.
खूप मस्त आहे. म्हणजे वडापाव तर मला आवडला, पण समोसा एकदम जबरदस्त वाटला.
म्हणजे तुझं हे समोशाला जाईल.
हां, समोशाला जास्त आहे.
<chuckles>
म्हणजे कसं शेवटी प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, आवड निवड वेगळी असते.
आवड निवड, हा टेस्ट वेगळी असते.
हां, पण इथे दोन्ही पण छान आहे, पण मला पर्सनली हे खूप आवडलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना, चावताना ना बाहेरच्या साईडने क्रंची आणि आतमध्ये तो चीजचा असा मेल्ट झाला होता ना, जबरदस्त वाटते. दोन्ही सबवेन वाटते.
काकी, ॲक्च्युली vada pav आणि उलटा vada pav आणि समोसा दोन्ही पण ट्राय केलं, दोन्ही पण खूप छान होतं. म्हणजे हिला उलटा vada pav आवडला आणि मला समोसा आवडला. कसं शेवटी प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे.
40.
कसं आहे की इकडे वडापावची प्राईस काय उलटा वडापावची?
उलटा vada pav 35 रुपये आणि समोसा 40 आणि vada pav 18 रुपये.
ओके. समोसा हां 40 रुपयाला 2 पीस. अच्छा, फक्त vada pav घेतला तरी 18 रुपये.
18.
ओके.
नॉनव्हेज आता सगळ्यांचीच म्हणजे मागणी आहे माझ्याकडे की नॉनव्हेज चालू करा, त्याच्यामुळे मी आता चालू करणार आहे एक या आठवड्यामध्ये बघून.
हां हां, पण नॉनव्हेजचं तुमचं म्हणजे काय तयारी काय, म्हणजे कुठला पदार्थ चालू होऊ शकतो इथे?
हां, शक्यतो पहिलं मी चिकन आणि हेच ठेवणार आहे, बघणार पहिलं.
अच्छा, हां हां, नाही चालेल, नक्की चालेल. कसं आहे की टेस्ट असली तर लोकांची आपोआप इथे पाय फिरले जातात.
आणि ह्यांचं ना मेन मला काय आवडलं माहितीये का काकी, ऑर्डर आली ना की गरम गरम
हां,
गरम करून देते.
करतात, आधीच
हां,
कसं असते काय, काही ठिकाणी कसं असते की बनवून ठेवले जातात आणि आलं की फक्त ते कढईमध्ये टाकून गरम केलं जाते.
करून नाही ठेवत.
कढईमध्ये तसं मी नाही देत.
हां, नाही ॲक्च्युली ते चांगलं आहे. कसं समोरासमोर जे काय आहे ते, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक पण आहे. मगाशी तुम्ही म्हणालात की तुम्ही ऑर्डर वगैरे पण घेता, तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकतात काय?
9969838557.
ओके, ठीक आहे, चालेल. I hope की तुमची टेस्ट चाखण्यासाठी इथे जास्तीत जास्त लोकं येतील. तुम्हाला तुमच्या बिझनेससाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
चला, thank you.
चटणी आहे एकामध्ये नको.
हा बाबू रोज येतो का इकडे?
हो, रोज आहे.
बाबू रोज येतोस? तुला vada pav आवडतो की समोसा?
vada pav.
आणि किती खातोस?
एक.
एकच. आणि समोसे?
समोसे नाही आवडत मला.
समोसे नाही आवडत, वडाच आवडतो. नाव का तुझं?
श्री नाही.
श्रीनय. चल राजू दादा, येतो.
चल चल.
ॲक्च्युली तू जे रिकमेंड केलेलं ठिकाण होतं ते खूप छान होतं आणि एकदम मस्त वाटलं.
मी सगळ्यांना तेच सांगतो, मी रिकमेंड करतो, एकदा तरी येऊन आहे ना उलटा vada pav आणि चीज समोसा खाऊन बघा, एक नंबर.
हां <laughs> ठीक आहे, चालेल, चल thank you.
तुझ्या भाषेत एक नंबर म्हणजे एक नंबर.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती मुंबईतील दादर येथे असलेल्या या वडापाव स्टॉलला, ज्या ठिकाणी उलटा vada pav आणि समोसा ही दोन्ही गोष्टी मिळतात. दोन्ही गोष्टीबद्दल सांगायचं म्हणजे दोन्ही पौष्टिक होत्या, म्हणजे ज्याच्यामध्ये भाज्यांचा वगैरे वापर हा जास्त होता. म्हणजे कसं आपण लहान मुलांना वगैरे पण आपण ते बिंदास देऊ शकतो आणि परवडणाऱ्या किमतीमध्ये होतं. म्हणजे उलटा vada pav होता 35 रुपये आणि समोसा होता तो चीजवाला तो होता तो 40 रुपयाला 2 होता. तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. मुंबईसारख्या ठिकाणी खूप सारे स्ट्रीट फूड असतात, पण असे काही मोजके असतात ना ज्या ठिकाणी टेस्ट ही अप्रतिम असते. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.